नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
स्टेटमेंट किंवा दिलं होतं. माझं तर मत असं आहे की हे मुद्दामून म्हणजे महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न चाललाय का हे बघितलं पाहिजे. एकीकडं छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता एखाद्या वेळेस उद्या महात्मा फुलेंवर काहीतरी येईल आणि कोणावर काहीतरी येईल. मग असं हे जे आहे हे मुद्दामून राज्यामध्ये अशांतता काही मार्गांना पसरवायची का हा प्रयत्न चाललाय का हे, आणि म्हणजे सरकारनं कार्यवाही तर केलीच पाहिजे. आणि माझं तर मत असं आहे की एकदा उदाहरण घडलं पाहिजे कायद्याचं, कारण काही लोकांना जोपर्यंत एखादं उदाहरण घडत नाही तोपर्यंत इतरांना त्याचे ज्याला आपण जरब म्हणतो ती बसत नाही, भीती बसत नाही. तर हे महापुरुषांवर वक्तव्य करणं हे सोपं नाही आणि ते खपवून घेतलं जाणार नाही. हे शंभर टक्के शासनानं म्हणजे कायद्याचा जे काय असेल तो वापर करून केलं पाहिजे.
खरं तर यासाठी काही विशेष कायदा तयार व्हावा का महापुरुषांच्या बाबतीत?
नाही कायदा नाही कायदा झाला पाहिजे, कायदा होऊ दे. पण माझं म्हणणं आहे आज ज्या काही घटना घडतात ह्यात आत्ताचा जो कायदा आपल्याकडे आहे त्या कायद्यामध्ये जी कडक शिक्षा करता येईल ती केली पाहिजे. आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय ह्या याच्यावर योग्य विचार करून या बाबतीमध्ये हे जे प्रकार घडतात हे थांब कायमचे थांबण्यासाठी योग्य ती कार्यवाही गृह विभागाच्या माध्यमातून करते.
राजे, खरं तर याच्यामध्ये असं आहे की विरोधक असा आरोप करतायत की हे भाजपचे आहेत, भाजपच्या प्रचारात होते आणि हे जाणीवपूर्वक असं करतायत.
नाही असं काय नाही बघा, ते कलाकार आहेत. आता कलाकार एखादा कुठल्या प्रचारात आला की तो त्या पक्षाचा होतो असं म्हणू शकत नाही. कलाकार आहेत आणि आपल्याला कलाकारांचा मान सन्मान आपण सगळेजण ठेवतो, पण कलाकारांनी पण त्यांच्या कलेच्या पुरतं थोडं मर्यादित राहावं असे वक्तव्य अशा पद्धतीनं ज्याचे पडसाद समाजामध्ये उमटतात असे कलाकारांनी पण करू नये. हे थोडं कलाकारांनी पण जपलं पाहिजे. मग त्यांना जसं राजकारण्यांनी काय बोललं कलाकारांना जसं वाईट वाटतं तसं आज तुम्ही जे बोललाय, आज राहुल सोलापूरकर जे बोलले हे शिवप्रेमींना पण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला पण त्याचं दुःख झालं. मग कलाकारांनी पण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत.
पाहायला मिळाले.
भेट घ्यायला सर काही नाही, साहेबांनी मला वाटतं स्टेटमेंट पण दिलं त्याच्यावर, किंवा माझं त्यांनी काय तर अभिनंदन केलं होतं आणि मी येऊन जातो. भेट घेण्यामध्ये काही चुकीचं नाही, आज त्यात काय
ठाकरे गट त्यावरून टीका करताय.
आता ठाकरे गटाला किंवा विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. आता इलेक्शन झाले, एवढं मोठं म म्हणजे बहुमत मिळालं, त्यानंतर ई व्ही एमवर सगळं सुरू झालं, ई व्ही एममुळं झालं. आता दिल्लीचा निकाल झाला, अजून दिल्लीच्या निकालावरनं आम्ही वाट बघत होतो की ई व्ही एमचा विषय येतोय का, पण आला नाही. हे आता मग दुसरं आता काम काय त्यांना, काम काहीच नाही. लोकांनी नाकारले, जनतेनं नाकारले आणि टीका करण्याशिवाय आता त्यांना पर्याय नाही, ही त्यांची परिस्थिती झाली आहे. त्यामुळं काही म्हणजे फार काही त्यांची टीका मनावर घेतली पाहिजे किंवा त्याच्यातनं काही राज्याचं भलं होणार आहे असली काही टीका नाही. व्यक्तिद्वेषानं, मुख्यमंत्री साहेबांच्यावर असणाऱ्या व्यक्तिद्वेषानं भरलेली ती टीका आहे, बाकी त्याच्यामध्ये काही नाही. आणि लोकांना माहीत आहे काम करणारं कोण आहे, कोण कर्तबगार आहे. आज त्यामुळं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज सरकार झालं, आज सरकार काम करतंय आणि नक्कीच कामाच्या माध्यमातूनच आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये आपला ठसा अजून चांगला आणि खोलवर उमटवतील याची आम्हाला खात्री आहे.
अरे खरं तर पांडवगडावर ना सहा गिर्यारोहकांवर मधमाशांचा हल्ला झालाय.
गिर्यारोहकांना.
त्यातले दोन गिर्यारोहक जे आहेत ते गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. काय नेमकं बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
आता मी माहिती घेतो ह्या विषयाची, कारण हे आपण आत्ता सांगितलं त्यावेळेलाच मला खरं म्हणजे कळालं, मला काही ते कळालं, पण सिव्हिल सर्जन असतील किंवा आमचे मेडिकल कॉलेजचे डीन असतील आणि त्या ठिकाणचे प्रांत वगैरे ह्यांना नक्की मी थोडंफार सूचना देईन. आता मी इथनं चाललो आहे धाराशिवला, पण फोनवरनं नक्की सूचना देईन की बाबा लवकरात लवकर तिथलं काय प्राथमिक.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.